तर आजचा आपला हा व्हिडिओ घरेलू कामगारांसाठी खास होणार आहे, कारण की जसे बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू मिळत होत्या, तसेच आता घरेलू कामगारांना देखील संसार उपयोगी भांडी भेटवस्तू मिळणार आहेत. या संदर्भात शासनाने जी आर काढून माहिती दिली आहे. तो आता आपण जी आर पाहूया. व सन दोन हजार तेवीस व चोवीस करता या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगार संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत हा जी आर आहे. आपण पाहू शकतो की हा जी आर दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रकाशित झालेला आहे. तर आता आपण शासन निर्णय का झाला ते वाचूया व जर तुम्ही बांधकाम कामगार असेल व त्या तुम्हाला आजपर्यंत भांडी संच मिळाला नसेल तर त्या संदर्भात कसा अर्ज करतात त्या सर्वांची व्हिडिओ आपल्या चॅनल आपण अपलोड केला आहे व तिची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देखील आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता व तुम्ही देखील अर्ज करू शकता. तर आता आपण पाहूया की शासनाने निर्णय काय घेतलेला आहे. शासन निर्णय सन दोन हजार तेवीस व चोवीस या आर्थिक वर्षामध्ये घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ या कायद्याची प्रभा या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे तसेच महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी नूतनीकरण वाढवणे या अनुषंगाने योजना राबवण्यासाठी जीवित सक्रिय नोंदणी असलेले घरेलू कामगार कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्याबाबत निर्णय घेण्यात येत आहे. याबाबत विकास आयुक्त असंघटित कामगार महाराष्ट्र राज्य दिनांक चार एक दोन हजार चोवीसच्या प्रस्तावास याद्वारे प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळाने निविदा प्रक्रिया राबवून अंतिम केलेले मे मफतलाल इंडस्ट्रीज लिमिटेड या पुरवठादारास कार्यादेश देण्यात यावा. यासाठी लागणारा निधी सन दोन हजार तेवीस व चोवीस या आर्थिक वर्षासाठी घरेलू या वर्षासाठी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या मागणी क्रमांक के चार मुख्य लेखा शीर्षक दोन हजार दोनशे तीस कामगार व सेवा योजना या लेखा शीर्षकाखालील दोन हजार दोनशे तीस पाच हजार तीनशे पंचेचाळीस करण्यात आलेली तरतुदींमधून करण्यात येईल अथवा घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे शासकीय अनुदानामधून जो निधी संचित आहे त्यातून करण्यात येईल. आता आपण पाहूया की संचार उपयोगी भांडी वाटप करताना खालील अटीचे पालन करण्यात यावे. अटी काय आहे ते पाहूया आपण. घरेलू कामगार लाभार्थी हा पंधरा दोन दोन हजार पूर्वी घरेलू कामगार लाभार्थी दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जीवित नोंदणीकृत असल्याची खात्री करून घ्यावी. सादर वाटप तातडीने होण्यासाठी विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी कार्यपद्धतीबाबत यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ कलम पंधरा मध्ये तीन अन्वये मधील तरतूद सर्व जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखां प्रमुखांना तंतोतंत लागू राहील. सादर वाटप जलद गतीने होण्यासाठी व लाभार्थींच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्तांनी आयुक्तांच्या जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखामार्फत राबवण्यात यावी. वरील कार्यपद्धतीप्रमाणे भांडी वाटप करण्याचे करण्याबाबतचे कार्यादेश व कंत्राटदारासोबत करारनामा आणि जिल्हास्तरीवरील नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे. संसार उपयोगी भांडी वाटपसाठी विशेष मोहीम हाती घेऊन खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्रे व त्याबाबतचा तपशील विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने शासनास दरमहा सादर करावा. याबाबतची देयक विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने अदा करावीत. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ घरेलू कामगार संदर्भात. त्यांना भांडी वस्तू भेट स्वरूपात मिळणार आहेत व जर तुम्ही बांधकाम कामगार असेल, जर तुम्हाला भांडी वस्तू भेट स्वरूपात मिळालेली नसेल तर तुम्ही कसा अर्ज करायचा या संदर्भात आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो तुम्ही व्हिडिओ पाहून तुम्ही देखील अर्ज करू शकता व तुम्हाला देखील भा भांडी वस्तू भेट स्वरूपात मिळणार आहेत. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही बांधकाम कामगार, घरेलू कामगार व शेतकरी या शेती योजना व शेती बा मालाच्या बाजारभाव या संदर्भात जर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.